तर माणसाचा उद्रेक शरीरामध्ये पैदा होतो. म्हणून एकच सांगणे साहेब, आम्हाला dahivel गावाला न्याय मिळाला पाहिजे. आणि हा जो पनेलाल माळी याच्यावर जो हल्ला झालेला आहे, याच्या हल्लेखोरांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे त्यांना.
तरी त्या दिवशी आम्ही इथं तर एकही नाही होता, पण साखरीला पेपरात बातमी आली तरी आठ दिवसामध्ये कोणतीही कारवाई झाली नाही व कोणताही त्याच्यावर छडा लावण्यात नाही आला. आणि माझं एकच म्हणणं आहे पोलीस डिपार्टमेंट साहेबांना केलं, त्याच्यात आणखी जर त्यांनी थोडी मारहाण जास्त केली असती तर शंभर टक्के हे पेशंट जागेवर दगावलं असतं व ती केसचं माझ्या हिशोबाने ऍक्सिडेंटचं स्वरूप देऊन ती केस दाबली गेली असती. लोक पळून टाकले. कायदा या कायद्याच्या पुढे कोणी नाही. तो जो बी कोणी आज निर्दोष काम करणारा असेल, आज ज्याने झुंबड बनून ही जी हत्या केली, म्हणजे हत्या करण्याचा ज्याने प्रयत्न केला घातपात, याला शिक्षा व्हावी ही मी dahivel गावाच्या सर्व ग्रामपंचायतच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन दिवसात जर तुम्ही त्या गुन्हेगारांचा शोध लावला नाही साहेब, आम्ही एस पीकडे जाऊ, हा ना एस पीकडे जाऊ.
माळी, राहणार दहिवेल, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आज आम्ही दहिवेल गावामध्ये शांततेचा निषेध मोर्चा म्हणून आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा दहिवेल पुणे जुने बस स्टँड ते पोलीस हाऊस पर पोस्टपर्यंत ठेवण्यात आले होते. या मोर्चाला गावांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला, कारण दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी श्रीयुत कनेलाल श्रावण माळी यांच्यावर जीवघेणा हल्ला सहा अज्ञात दड अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये श्री कनेलाल माळी बाल बाल वाचले आहेत. त्यांचा जीवाला फार मोठा धोका होता, परंतु एक व्यक्ती तिथं आल्यामुळे चौरे म्हणून त्यांनी त्यांच्या घरापर्यंत निरोप पोचवला, तोपर्यंत हल्लेखोर पसार झाले. या हल्लेखोरांना पसार झाल्यानंतर कनुमाळी यांना दत्त हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. तिथून त्यांना साक्रीला शिफ्ट करण्यात आले. त्याच्यानंतर एक तासांनी पोलीस यंत्रणा तिथं विचारायला येते की पेशंट कुठे आहे. म्हणजे ही पोलिसांची हलगर्जीपणा किती आहे हा आता आपल्याला दिसून येतो. म्हणून अशा पोलीस अधिकाऱ्यांना इथून तात्काळ बदली करावं, नाहीतर हे पोलीस स्टेशन बंद करावं अशी आम्ही ग्रामस्थांनी मागणी केली आहे. याला पी आय साहेबांनी मध्ये चोरी, चपाटी, कोणाला दादागिरी अशा ज्या घटना घडत आहेत यांना सुद्धा आळा बसावा. दिवसा ढवळ्या घरामध्ये चोऱ्या होतात. आता परवा बिरारी सरांकडे अडीच लाख रुपयाची चोरी झाली, त्याचा कुठल्या बिरा बिअर बिअरबार लुटला गेला, त्यातल्या कुठल्याही प्रकारची चौकशी करण्यात आलेली नाही. तरी या सर्व गोष्टींची चौ